नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. यावेळी रामनवमी सतरा एप्रिल बुधवारी या दिवशी साजरी केली जाणार आहे. रामनवमी या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामाचा जन्म झाला होता. रामनवमी हा सण चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस मानला जातो. चैत्र नवरात्रीची सांगता रामनवमीने होते. रामनवमीला भगवान रामाची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. या दिवशी प्रभू राम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची पूजा केली जाते. रामनवमीची शुभ मुहूर्त मुहूर्त तिथी व पूजा पद्धत जाणून घेऊ. सोळा एप्रिल दुपारी एक वाजून तेवीस मिनिटापासून सुरू होईल आणि सतरा एप्रिल दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाला नवमी तिथी समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदय तिथीच्या आधारे सतरा एप्रिल रोजी रामनवमीचा सण साजरा केला जाणार आहे. रामनवमीला भगवान श्रीरामाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सतरा एप्रिल सकाळी दहा अकरा वाजून दहा मिनिटांनी आहे. ते दुपारी एक वाजून त्रेचाळीसपर्यंत आहे. रामनवमीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्ताची वेळ दोन तास तेहतीस मिनिटे इतकी असेल. रामनवमी हा सण हिंदू प्रमुख सण आहे. भारतासह जगातील काही देशांमध्ये मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करीत स्वच्छ कपडे परिधान केले जातात. त्यानंतर पूजास्थान स्वच्छ केल्यानंतर भगवान रामाची पूजा केली जाते. त्यानंतर भगवान रामाच्या पूजेमध्ये विविध फळे, मिठाई, फुले अर्पण केली जातात. त्यानंतर आपल्या इच्छेनुसार रामचरितमानस, रामायण व रामरक्षा स्तोत्राचे पठण करू शकता. शेवटी प्रभू राम, माता सीता व हनुमान यांची आरती करून पूजा पूर्ण केली जाते. पूजेनंतर सर्व प्रसादाचे वाटप केले जातात. रामनवमीचा सण दरवर्षी देशभरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. धार्मिक मान्यतानुसार भगवान रामाचा जन्म विष्णूंचा सातवा अवतार म्हणून मानला जातो. वैदिक दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी भगवान रामाचा जन्म अयोध्येचा राजा दशरथ याचा मोठा मुलगा म्हणून झाला. धार्मिक मान्यतेनुसार रामाचा जन्म रावणाला मारण्यासाठी झाला होता. या कारण कारणास्तव रामनवमी हा सण दरवर्षी प्रभू रामाची जयंती म्हणून साजरा केला जातो आणि वाईटावर चांगल्याचा विजय होतो. तर व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.